नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत ज्येष्ठ नागरिकांना किती गुंतवणुकीवर दरमहा किती पेन्शन मिळेल, आठ पॉईंट दोन टक्के व्याजाने किती रक्कम मिळेल ते पहा. ज्येष्ठ नागरिकांसाठी दरमहा पेन्शनसाठी सरकारकडून अनेक चांगल्या योजना दिल्या जातात. त्यापैकीच एक म्हणजेच एस सी एस एस म्हणजेच ज्येष्ठ नागरिक बचत योजना. पोस्ट ऑफिस आणि बँकांकडून दिली जाणारी योजना, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक गुंतवणूक करून चांगला परतावा मिळवू शकतात. रिटायरमेंट फंड तयार करण्यासाठी ही खूप चांगली योजना आहे. या तिमाहीसाठी या योजनेतील व्याजदर आठ पॉईंट दोन टक्के आहे. ज्येष्ठ नागरिक बचत योजनांची ठळक वैशिष्ट्ये. या योजनेत गुंतवणूक करून तुम्हाला नियमित उत्पन्न मिळते. सरकारी योजना असल्याने त्यावर तुम्हाला खात्रीशीर परतावा मिळतो. तुम्ही पाच वर्षाच्या कालावधीसाठी तीस लाखांपर्यंत गुंतवणूक करू शकता. या योजनेला पुढील तीन वर्षासाठी मुदतवाढ दिली जाऊ शकते. तसेच प्राप्तिकर कायद्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत तुम्हाला कर सवलत मिळते, मात्र त्यावर मिळणाऱ्या व्याजावर कर भरावा लागणार आहे. तसेच पन्नास हजार रुपयांपेक्षा अधिक परतावा असल्यास व्याजावर टी डी एस आकारला जातो. पाच, दहा आणि पंधरा लाखांच्या पाच वर्षाच्या गुंतवणुकीवर किती परतावा मिळेल? एक. पाच लाखांच्या गुंतवणुकीवर किती परतावा मिळेल? गुंतवणूक पाच लाख, कार्यकाळ पाच वर्ष, व्याजदर आठ पॉईंट दोन टक्के. व्याजावर परतावा दरमहा तीन हजार चारशे सोळा, दर तिमाही दहा हजार दोनशे पन्नास, वार्षिक एक्केचाळीस हजार. पाच वर्षात व्याजावर मिळणारे उत्पन्न दोन लाख पाच हजार. एकूण परतावा सात लाख पाच हजार. दोन. दहा लाखांच्या गुंतवणुकीवर किती परतावा मिळेल? गुंतवणूक दहा लाख, कार्यकाळ पाच वर्ष, व्याजदर आठ पॉईंट दोन टक्के. व्याजावर परतावा दरमहा सहा हजार आठशे तेहतीस, दर तिमाही वीस हजार पाचशे, वार्षिक ब्याऐंशी हजार. पाच वर्षात व्याजावर मिळणारे उत्पन्न चार लाख दहा हजार. एकूण परतावा चौदा लाख दहा हजार.
तीन. पंधरा लाखांच्या गुंतवणुकीवर किती परतावा मिळेल? गुंतवणूक पंधरा लाख, कार्यकाळ पाच वर्ष, व्याजदर आठ पॉईंट दोन टक्के. व्याजावर परतावा दरमहा दहा हजार दोनशे पन्नास, दर तिमाही तीस हजार सातशे पन्नास, वार्षिक एक लाख तेवीस हजार. पाच वर्षात व्याजावर मिळणारे उत्पन्न सहा लाख पंधरा हजार. एकूण परतावा एकवीस लाख पंधरा हजार. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन योजनांची माहिती ऐकण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.